श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला कधी टेन्शन आलंय का? तुम्ही जाळ्यात अडकलात का? खूप कष्ट करतोय आपण, प्रामाणिक वागतोय, पण आपल्याबरोबरच असं का घडतंय हे कधी कुणाला कळलंय का? तर हे कळण्याआधीच आपण नामस्मरण करणे, स्वामींच्या नामस्मरणात वेळ घालवणे हे आपल्यासाठी खूपच भाग्यशाली आहे. जर आपण दिवसातून दोन ते तीन वेळा दत्ताचे नामस्मरण केले, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केले, तर आपले सर्व पाप नष्ट होऊन आपल्याला सुख शांतीचा मार्ग लाभत असतो. आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही, याला वास्तविक आपणच कारण असतो. आपण लोकांना त्याबद्दल दोष देत असतो, पण इतर लोक त्याच्या आड येत नसून आपण स्वतःच्या आड येत असतो. हे थोडा विचार केला असताना समजून येईल. ज्याला आपले म्हणायला पाहिजे होते त्याला आपले न म्हणता आपण दुसऱ्या कुणाला तरी आपले म्हणत असतो. आपला मुलगा, बायको, भाऊ, आजी, आजोबा या सर्वांना आपले म्हणत असतो. हे सर्वजण काही मर्यादेपर्यंत आपले असतात, परंतु देवाला जर आपण आपले म्हटले तर तो सदा सर्व काळ आपलाच असतो आणि आपल्याला तो मदत करायला तयार असतो. तुम्हा सर्वांना द्रौपदीची गोष्ट माहीत असेल. आपले भ्रतार आपले रक्षण करीत असते तिला वाटत होते, परंतु त्या कोणाकडून काही होणे शक्य नाही असे तिला दिसले. तेव्हा तिने अनन्यतेने श्रीकृष्णाचा धावा केला आणि तेव्हा श्रीकृष्ण तिच्याकरिता धावून आले. म्हणजे काय की आपण ज्याला आपले म्हणत असतो ते खरे आपले नसतात. आपण परमात्म्याला आपले म्हणावे, मी त्याचा आहे अशी सदा सर्व काळ आठवण ठेवावी आणि जे जे घडत असते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने होत असते ही भावना ठेवावी. अशी भावना होण्याकरिता आपण त्याची उपासना करायला पाहिजे. उपासना करणे म्हणजे तरी काय, आपण देवाचे आहोत, आपण नेहमी त्यांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे असे वाटते. असे वाटण्याकरिता त्याच्या नामस्मरणात राहणे जरूर आहे. आपण त्याच्या नामस्मरणात राहिलो म्हणजे सदा सर्व काळ आपल्याजवळ राहतो. कुणी कुणाचे नाव घेतले म्हणजे त्याची मूर्ती जशी तुमच्या ध्यानात येते त्याचप्रमाणे देवाचे नाव घेतले म्हणजे तो तुमच्याजवळ असतो. देव कसा आहे विचारले तर कसे सांगता येईल? तो नामात आहे, प्रत्यक्ष श्रीकृष्णांनीच सांगितले होते. नाम हे त्यांचे रूप, म्हणून नामस्मरण केले म्हणजे देवाला तुमच्याजवळ येणेच भाग पडते. हे नामस्मरण कसे करावे स्वामी समर्थांनी आपल्याला सांगून ठेवले. काहीच न करुणी प्राणी रामनाम जपेवाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळे. आपण नाम घेताना काहीच करीत नाही का? आपण त्यावेळी संसाराची काळजी करत असतो ना, म्हणजेच त्यावेळी आपण आपला मीपणा ठेवून नामस्मरण करीत असतो. मीपणारहित जो नामस्मरण करील त्याला देव सांभाळील.
देव सांभाळतो आणि देव सांभाळणारच असतो आणि जो स्वस्थ राहील त्याचा योगक्षेम देव चालवीत असतो. आपण कोणाचे तरी होऊन राहावे, गुरुचे किंवा देवाचे तरी चिंतन करावे असे प्रत्येकाला वाटते, पण आपल्याला वेळ मिळत नसल्यामुळे आपल्याकडून ते घडत नाही. तरीसुद्धा आपण वेळात वेळ काढून स्वामी नामाचा जप केला, संध्याकाळी पाच मिनिटे जरी तुम्ही जप केला तरी तुमच्यामध्ये सकारात्मक बदल व्हायला वेळ लागणार नाही. तुमच्या प्रत्येक अडचणी दूर व्हायला वेळ लागणार नाही. तुमच्या संकटावर मात व्हायला वेळ लागणार नाही. कारण श्री स्वामी समर्थांचा जप एवढा पॉवरफुल आणि एवढा शक्तिशाली आहे की ते अशक्यही गोष्टीला शक्य करून दाखवतात. एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण विश्वास ठेवला आणि आपण बोललो नाही, हे माझं स्वामी करणारच आहेत, ही गोष्ट माझी सत्य होणारच आहे, आणि हे पॉझिटिव्ह विचार जेव्हा आपण करत असतो तेव्हाच आपलं काम पूर्ण होत असतं. पण जर आपण आधीच आपल्या कामाला दोष देत असतो, आपण आपल्या स्वतःला दोष देत असतो किंवा आपण दुसऱ्यावर राग काढत असतो, त्यावेळेस कुठेतरी निगेटिव्ह थिंकिंग त्यामध्ये येत असते. म्हणून आपण सतत नामस्मरण करून फक्त पॉझिटिव्ह विचार करायला हवा. ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह विचार करणार, निगेटिव्ह विचार काढून टाकणार, त्यावेळेस तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक विचार घडायला चालू होतील. आणि म्हणूनच स्वामी आपल्याला नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही काम कसेही असू द्या, कितीही मोठे संकट असू द्या, तरी तुम्ही घाबरू नका, असे स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात.